श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तो स्वामींनी तुमच्या समोर पाठविला आहे. तुमच्या मनातील मृत्यूबद्दल, तुमच्या मोहाबद्दल तुम्हाला दूर करण्यासाठी, जी तुमच्या मनामध्ये भीती आहे त्याला नष्ट करण्यासाठी हा संदेश तुमच्या समोर आला आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत न वगळता ऐका. तुमचं स्वामी शक्तीवर, स्वामी योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी तुमची लीला अपरंपार आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. जास्त विलंब न करता सादरीकरणाला सुरुवात करूया. ही कथा आहे राजा परीक्षिताची. राजा परीक्षिताचा मृत्यू जवळ आला होता. त्याच्या मृत्यूला एक दिवस उरला होता. पण अजूनही राजाचे दुःख आणि मृत्यूची भीती कमी झाली नव्हती. म्हणून शुकदेवाने राजाला एक कथा सांगितली. या कथेमध्ये एक राजा जंगलात शिकार करायला गेला आणि त्याचा रस्ता चुकला. त्याने तेथे एक झोपडी पाहिली, ज्यामध्ये एक आजारी माणूस राहत होता. त्याने झोपडीमध्येच एका बाजूला शौचालयासाठी जागा बनविली होती आणि खाण्यासाठी झोपडीच्या छतावर जनावराचे मांस टांगले होते. ती खूप छोटी आणि दुर्गंधयुक्त झोपडी होती. राजाने बलजबरीने त्या वृद्ध व्यक्तीला त्या रात्री झोपडीत राहू देण्याची विनंती केली. तो वृद्ध व्यक्ती म्हणाला, मी अनेकदा हरवलेल्या प्रवाशांना आश्रय देत आलो आहे, पण दुसऱ्या दिवशी झोपडी सोडायची नाही असे ते हट्ट धरतात. मला यापुढे या संकटात पडायचे नाही, म्हणून मी तुला ही झोपडी राहायला देऊ शकत नाही. राजाने त्याला वचन दिले की तो असे करणार नाही. तो सकाळी उठल्याबरोबर राजा झोपडी सोडेल असे त्याने त्या वृद्ध व्यक्तीला वचन दिले. राजा त्या झोपडीच्या वासात इतका मग्न झाला की तेथेच राहण्याचा विचार करू लागला. या गोष्टीवरून त्याचा त्या वृद्ध व्यक्तीशी वादही झाला. मग नंतर शुकदेवाने परीक्षिताला विचारले, त्या संकटाची किंमत त्या राजाला होती का? परीक्षित म्हणाले, तो एक अत्यंत मूर्ख माणूस होता, जो आपले राजकीय कर्तव्य विसरला होता आणि आपले वचन मोडून दीर्घकाळ झोपडीत राहायचे होते त्याला.
शेवटी तो राजा कोण होता? तेव्हा शुकदेव म्हणाले, तो दुसरा कोणी नाही, तूच आहेस. ज्या कालावधीसाठी तुझ्या आत्म्याला या विशिष्ट आणि मूत्राच्या कक्षेत म्हणजे शरीरात राहण्याची आवश्यकता होती, तो कालावधी पूर्ण झाला आहे. तरीही तुला या शरीराचा मोह अजून सुटत नाही. तुला आता दुसऱ्या जगात जावे लागेल. मृत्यूवर शोक करणे योग्य आहे का? मृत्यूचे भय विसरून परीक्षिताने निर्वाणासाठी मनाची तयारी केली. शेवटच्या दिवसाची कथा मनापासून ऐकली आणि त्याचे मृत्यूचे भय संपून गेले. स्वामी म्हणतात, माझ्या बाळांनो, जर का तुम्हाला समजलं आज संध्याकाळी तुमचा मृत्यू होणार आहे हे तुम्हाला कळालं तर तुम्हाला काय वाटतं? तुमची वागणूक तशीच असेल का? दिवसभरात तुमची वागणूक तशीच राहील का जशी नेहमी असते? तुम्ही नेहमीप्रमाणे दुकानात जाणार का? काल जसे वागले तसे आज वागणार का? पैशावर तुमची पकड काही क्षणापुरती होती तशीच तुमची असेल का? मनात वासना उत्पन्न होतील का? मृत्यूच्या शेवटच्या दिवशी सुंदर महिलांना पाहून तुम्ही आकर्षित व्हाल का? किंवा तुम्हाला नवीन कार, बंगला, गाडी ह्याची आशा राहील का? नाही ना, सर्व काही बदलेल. जर तुम्हाला हे कळाले की आजचा मृत्यू, आजचा दिवस आपला शेवटचा आहे, आज मृत्यू होणार आहे, तर तुमच्या जीवनाचा संपूर्ण अर्थ, तुमच्या जीवनाचा संपूर्ण उद्देश, तुमच्या जीवनाची संपूर्ण पद्धत आणि शैली बदलून जाईल. मृत्यूची थोडीशी आठवण ही तुम्हाला तुम्ही कोण आहात हे राहू देणार नाही. मृत्यू हे एक अटळ सत्य आहे. मग जर आपण दररोज शेवटचा दिवस मानून जगलो तर नक्कीच जीवनाचे सार बदलेल. म्हणून मित्रांनो, जगताना तुमचा दिवस शेवटचा दिवस आहे असं मानून जगा. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. एक लक्षात ठेवा, जेव्हा एखादी व्यक्ती या जगातून निघून जाते तेव्हा त्याचे कपडे, अंथरूण, त्याने वापरलेले सर्व सामान त्याच्यासोबत लगेच घराबाहेर फेकले जाते. पण कोणी कधी त्याने कमावलेले सर्व पैसे, त्याची संपत्ती, त्याचे घर, दागिने, इतर काही वस्तू, सोन्याच्या अंगठी काढून टाकत नाहीत, त्या स्वतः जवळ ठेवतात. हे नाते काय होते हे लक्षात घ्या.
पण तुमचे नाव, तुमचे कमावलेले सत्कर्म आणि दान कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. जेव्हा लाकडासारखे शरीर जळते, केस गवतासारखे जळतात, तेव्हा कोणीही जवळ आले नाही. म्हणून मित्रांनो, असे करा की मृत्यूनंतर तुमची आठवण तुमच्या संपत्तीमुळे नाही तर तुमच्या हृदयामुळे होईल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.